ते विमानाने गेले, गरुड आला. आता विमानाचा शोध कधी लागला? आणि गरुड जरी असेल तरी तुम्ही सगळे ब्रह्मज्ञानी, ही पंचमहाभूत आहेत, ही माती तत्व, हवा तत्व, अग्नी तत्व, आवाज तत्व, पाणी तत्व, ही पंचमहाभूत पंचमहाभूतात विलीन होतात, मिक्स होतात आणि आत्मा परमात्मा रूप होतो. मग शरीरासकट तुकाराम महाराज कुठल्या कॉलनीत राहतात? वर कुठं असं काही जाऊन आली लोक, चंद्रावरती जाऊन आले, पण असं कुठं जागा नाही की तिथं तुकाराम महाराज थांबले. काही लोकांनी त्यांना संपवलं, म्हणजे देहाचा नाश करून टाकला. तुकाराम महाराज अमर आहेत, माऊली अमर आहेत. बाबा गुरुवचन सिंग शरीर संपलो पण परमात्मा रूपाने तुमच्या आमच्या संग आहे. बाबा हरदेव सिंग तुमच्या आमच्या समोर संघ आहे. बाबाच्या जे काही असतील, त्याच्या प्रताप असतील, जेही मिशनचे गेले नाही ते जवळ आहेत. मग ह्या संतांनी त्यांचा जय जयकार करण्यासाठी किंवा त्यांचा उदय उदय करण्यासाठी किंवा त्यांचं नाव घेण्यासाठी त्यांनी एवढा मोठा प्रयास केला नाही. एक अभंग जर कळला ना, मग ज्ञानेश्वर माऊलीचा असेल किंवा तुकाराम महाराजचा असेल, जेवढेही 55 संतांचा असेल, आणि इथं हरदेववाणी आहे, अवतारवाणी आहे, मिशनचे अनेक प्रकाशन आहेत. एक जरी गीत क्लिअर कळलं ना तरी परिवर्तन होईल, आणि एक जरी अवतारवाणीचं पद क्लिअर कळलं ना तरी परिवर्तन होईल. आम्ही इथं आल्या की आपलं नाव आल्या आल्यास आपण बोलतो की दासी एक कडव्याचं गीत म्हणत नाही का? आणि किती वर्ष जोडलोय आपण? 25 वर्ष, 30 वर्ष. आता एक कडवं म्हणजे एका गीताला 4 कड्या असतात, 5 कड्या असतात, साई असतात. कड्या म्हणजे कडवं. मग तुम्ही जर म्हणत असाल की मी आता एकच कडवं घेणार, तर तुम्ही ज्ञानी येणार तर एकच कडवं घेतलं पाहिजे, पण तुम्ही 4 कडवं घेता म्हणजे गुरुच्या वचनामध्ये आपण चालत नाही, आपल्या मनाने आपण करतो. महात्मा म्हणले 2 मिनिटात विचार ठेवतील तर 2च विचारमध्ये मिनिटात ठेवले पाहिजे, पण आपली मनमर्जी आपण करतो. आणि कुठलंही गीत गातोय ना तर त्या गीताचे बोल माझ्या जीवनात उतरवले पाहिजे. कुठलंही गीत असो किंवा कुठल्याही अवतारवाणीचं पद असो किंवा कुठल्याही हरदेववाणीचं पद असो, ते जर आपल्याला परफेक्ट कळलं, भले महिना लागू दे एक पद कळायला, वाचून समजून घ्यायला, एक पद समजून घ्यायला महिना लागू दे, म्हणजे परफेक्ट आपल्या जीवनामध्ये उतरलं पाहिजे. आपण इथं सांगण्यासाठी पाठ करायचं नाही, इथं गाण्यासाठी पाठ करायचं नाही कुठलं गीत, ते माझ्या जीवनामध्ये सांगतात नाही. यासाठी नाही लिहिलं की तुम्ही समय द्यायचा म्हणजे काय द्यायचा.
महात्मा म्हणले की बाबा आता योगदान महत्वाचं आहे, समयदान महत्वाचं आहे, आता बलिदानाची गरज नाही. अरे देहात असताना बलिदान दिलं पाहिजे आपण, देहात असताना. ते बलिदान कोणचं पाहिजे होतं बाबा गुरुवचनला, कोणचं पाहिजे होतं बाबा हरदेवला, समिंदर माताजी, बाबाच्या अवतार सिंग महाराज, बाबा बुटा सिंग महाराज, कुठलं बलिदान पाहिजे होतं? देहाचं बलिदान तर नकोच नको, पण योगदान पण तुमचं नको. आम्ही म्हणतो की समय दिला पाहिजे, समय तुम्ही जरूर द्या, पण जे गुरुनी सांगितले ते आपल्या जीवनात उतरवलं तर द्या. आपणच भाजलो नाही अजून आणि अनेकांना भाजायला निघालो. आमचे स्टेटस जर आम्हाला पाहायला मिळतात अनेक लोकांचे, ज्यांनी एकाला जाना एकाला माना एक व्हा म्हणणारे, इथं एक गाव वा विठोबा म्हणणारे, त्यांच्या स्टेटसला गणपती बसवलेला त्यांच्याच घरात दिसतो. जर गुरुच्या वचनावर आपण चालतच नाही तर कुठल्या बाबा गुरुवचन.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.